हाय भावांनो बहिणींनो, हो का, घरची बी बाहेरची बी लई त्रास द्यायला लागल्यात बघा आता. वाघाची लेक आहे, कुत्र्याच्या भुकण्यानं काही फरक पडत नाही हो का. असे लोक आहेत घरचे बी आणि बाहेरचे बी. कोणतंच काम करू देत नाहीत बघा मला पहिल्यापासून. बांगड्याचं केलं तर बांगड्याचं करू देत नाहीत, शेतातलं केलं तर शेतातलं करू देत नाहीत. असे आहेत माणसं घरातले. घरातले बी आणि बाहेरले बी दुश्मन आहेत सगळे. माझ्या मागे हात देऊन लागल्यात बघा. काय करायचं नक्कीच सांगा कमेंटमध्ये. काय करायचं, कसं करायचं निवारण ह्या गोष्टीचं? पोरगं नुसतं बेवडं बघा, बिवून भांडणं करतंय. नवरा बी तसलाच. दिवली ती पण भांडे. आज लईच परेशान हवा आम्ही. लई डोकं आज काम करणार नीट. लई डोक्याला का त्रास होऊन लईच अति झाले त्रास. कुणाला सांगावं डोक्याचा त्रास सांगा. असे लोक आहेत बाहेरले बी आणि घरातले बी, राहू देत नाहीत मला. हे बघा मागलं लोकेशन किती भारी वाटतंय आमच्या इथं. हे दारासमोरचं आहे बघा हे झाड हे किती मस्त आल्या तर मस्त शेतात आल्यासारखं वाटतं इथं आल्यावर. एकदम छान वाटतंय बघा असं. हे फुलाऱ्याचं झाड एकच नंबर. आज पाऊस आले तर एकदम छान वाटायला लागले बघा, एकदम मस्त. पाऊस आल्यावर एकदम मस्त वाटतं, एकदम असं थंड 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 वाटायला लागले बघा. वानेर पण वानेराचा लई काव झालाय असं, अप्पाट काव झालाय वानेराचा. वानेर, कुत्रे, मांजर अप्पाट झाल्यात गल्लीत. कोणतर आहे कमेंट करून म्हणाले की साडी घालत जा रोज. का रे वाघ, मी गवन घातलं ना का तुला काही फरक पडते का सांग? आणि एकटं म्हणते माझ्या संग दोस्ती कर. नको वाघ, लांबूनच चांगलं आहे, दोस्ती नको काय नाही. तुला चांगलं वाटेल तर लाईक कर, शेअर कर आणि सबस्क्राईब कर. उगा असं दोस्ती कर हे कर म्हणायचं नाही.
ते तर काय तुम्ही करत नाही. दोस्तीच्या पाठी ह्याच्या पाठी लागता झालं. इथं का फालतू बसलो का तुमच्या संग दोस्ती करायला? फालतू बसले हो. लय ह्यात म्हणा जोड्यानं मारणार. व्हिडिओ पसंत आला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा आमच्या गल्लीचं लोकेशन. हे आमच्या तुळशीचा वट्टा आहे का इकडे. हे दार आमचं एकदम छान असं वाटलेलं बघा पाऊस आल्यावर, एकदम क्लिअर क्लिअर. हे दोन्ही दार आमचे, एक पडकं दार, एक चांगलं.